जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आते तालुका हातकणंगले येथील इंडोकॉनट कंपनीमधील महिला कर्मचारी व पुरुष कर्मचारी यांची सुबोध खिचडे यांनी चौकशी सुद्धा केली नाही किंवा तुम्ही सर्वजण कामावर या असा फोन सुद्धा केला नाही. इतका कठोर प्रवृत्तीचा व्यक्ती खिचडे आणि कामगारांच्या घरी येऊन बघावं आम्ही आमचं घर प्रपंच कसा चालवतो. ते सुबोध खिचडे आपणास आमची व आमच्या मुलाबाळांची हाय नक्की लागणार असं मत भावूक झालेल्या महिला वर्गाने केलं. काही पण झालं तरी आम्ही आमचा हक्क सोडणार नसल्याचं मत संतप्त महिला कर्मचारी करत होत्या. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण सुरू राहील. यावेळी कामगारांच्या हक्कांसाठी तटस्थ पाठबळ देणारे माजी उपसभापती प्रवीण जनगुंडा, जावेद मुजावर, भरत मगदूम, शब्बीर मुजावर, विजय येसने, अनिल पाटील, अजय खोत, सुलतान पठाण, अमोल जाधव, सुकुमार झलक, निसार सुतार, धनाजी चव्हाण, कपिल मस्के, हसना खान, जयश्री चिपळे, रिजवान मुजावर, पायल डवरी, राकेश रत्नपारखे, शंकर गावडे, अविनाश कांबळे, निलेश मधाळे, राहुल भोसले, दीपक मोरे, पोपट पवार, योगेश कोळी, प्रशांत पारगावे, शुभम भोरे, ओंकार भोरे, रुपाली शेटे, रोहिणी कांबळे, विवेक भंडारी हे व इतर 180 कर्मचारी उपस्थित होते. यावेळी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या आदेशानुसार गोपनीय संग्राम पाटील, हेमंत खरोशी, स्वप्नील मोहिते व इतर होमगार्ड यांनी काम पाहिलं. सत्यमुख प्रतिनिधी सागर जमणे, कुंभोज.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.